चारच व्यक्ती होते ज्यांना chakravyuh भेदता येऊ शकत होतं. पहिला श्रीकृष्ण, दुसरा अर्जुन, तिसरा अभिमन्यू आणि चौथा प्रद्युम्न. आता हे चौघही कुठे होते ते बघू आपण. ज्याला आपण mahabharat मध्ये सर्वोत्तम योद्धा म्हणतो. ना तो अर्जुन आहे ना तो कर्ण आहे. त्यानंतर सुशर्मा अर्जुनला युद्धभूमीच्या दुसऱ्या टोकाला घेऊन गेला आणि इकडं द्रोणाचार्यांनी एक स्ट्रॉंग chakravyuh ची स्थापना केली. आता भीती वाटायला लागली की युधिष्ठिरला जर यांनी पकडलं तर धर्मयुद्ध इथेच संपून जाईल. समजा आता अभिमन्यू आत गेलाय तर मग जी मागची लेअर आहे ना, जी बाहेरची लेअर ती बंद होती की जोपर्यंत अर्जुन युधिष्ठिर सोबत आहे तोपर्यंत आपण युधिष्ठिरच्या केसावर सुद्धा करू शकत नाही. अभिमन्यू हा एक एक करून हरवत गेला. म्हणजे वन ऑन वन फाईटमध्ये अभिमन्यूला कोणी हरू शकलं नाही, कर्ण सुद्धा नाही. आणि असं म्हणतात की त्यावेळेस अभिमन्यूमध्ये कौरवांना साक्षात यमराज दिसत होते. म्हणजे आता अभिमन्यू हा पूर्णपणे निशस्त्र होता. त्याच्यानंतर त्यांनी ते चाक काढलं, बरोबर तिथे बघता नाही का रथाचं चाक काढलं आणि त्याच्यानंतर सगळे महारथी एकाच वेळी त्याच्यावर तुटून पडले. नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद तुमचे स्वागत करतो the special corner मराठीच्या आपल्या एका नवीन एपिसोडमध्ये. आजपासून आपण एक नवीन सिरीज घेऊन येतोय ज्यामध्ये आपण mahabharat आणि रामायणातील किंवा वेगवेगळ्या आपल्या हिंदू संस्कृतीमधील कॅरेक्टर्सबद्दल बघणार, म्हणजेच की आपण त्यांचं आयुष्य कसं गेलं, त्यांनी काय काय योगदान दिलं, की mahabharat मध्ये त्यांचं योगदान काय किंवा रामायणात त्यांचं योगदान काय, सगळ्याबद्दल गप्पा मारणार. ठीक आहे. सो आज आपला जो पहिला योद्धा आहे तो असणार आहे ज्याला आपण mahabharat मध्ये सर्वोत्तम योद्धा म्हणतो. ठीक आहे. ना तो अर्जुन आहे ना तो कर्ण आहे, तो आहे अभिमन्यू. अर्जुन आणि सुभद्रेचा मुलगा अभिमन्यू, ज्याला आपण वीर अभिमन्यू म्हणतो. म्हणजेच की mahabharat मध्ये कर्णाला किंवा अर्जुनाला सर्वोत्तम योद्धा सन्मान न मिळता तो मिळाला आहे वीर अभिमन्यू याला. तर हे का ते आपण आजच्या व्हिडिओ बघू. आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत जे अभिमन्यूबद्दल तुम्हाला माहीत नसतील. सो हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सो जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करू नका, कारण का मी नेहमी म्हणतो की the best is yet to come आणि यावेळेस मी स्वतः घेऊन आलोय. इथून पुढचे podcast तुम्हाला बघायचे असतील तरी सबस्क्राईब करा. ठीक आहे. सो तर आपण अभिमन्यूची सुरुवातीला ओळख करून घेऊ. ठीक आहे. अभिमन्यू हा होता कोण? सगळ्यात बेसिक ओळख तर की अर्जुन आणि सुभद्रा जी श्रीकृष्णाची बहीण आहे यांचा मुलगा म्हणजे अभिमन्यू. तुम्ही विचार करा, ज्याचे वडील सर्वोत्कृष्ट धनुर्धारी आहेत म्हणजे अर्जुन, त्याचे काका भीम सर्वोत्कृष्ट गदाधारी, त्याचे काका म्हणजे युधिष्ठिर जे भाल्यामध्ये एक्सपर्ट होते, बरोबर, त्याचे मामा स्वतः श्रीकृष्ण आणि बलराम. अभिमन्यू हा श्रीकृष्ण, बलराम, अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव यांच्या सहवासात वाढलेला मुलगा आहे. म्हणजेच की थोडक्यात सांगायचं झालं तर अभिमन्यू हा एक असा व्यक्ती होता mahabharat मध्ये ज्याला प्रत्येक युद्धकला अवगत होती. मग ती धनुर्विद्या असो किंवा भाला चालवणं असो किंवा गदायुद्ध असो, या सगळ्या युद्धकलेमध्ये तो एक्सपर्ट होता. ठीक आहे.
विचार करा ना, ज्याचा मामा श्रीकृष्ण आहे, ज्याचे वडील अर्जुन आहेत, ज्याचे काका भीम आणि युधिष्ठिर आहेत, नकुल सहदेव आहेत, काय बोलणार पुढे, बरोबर? तर अभिमन्यू हा एक सर्वोत्कृष्ट योद्धा होता. ठीक आहे, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अभिमन्यूचा जो वध आहे तो 16 वर्षी आला, म्हणजे त्याचा मृत्यू हा 16 वर्षी आला. तर असं म्हणतात की हे सुद्धा विधिलिखित होतं, हे सुद्धा डेस्टिनी होती, बरोबर? हे कसं झालं तेव्हा जाणून घेऊ. ठीक आहे. तर जेव्हा पृथ्वीवर होणार होतं धर्मयुद्ध, म्हणजे पृथ्वीवर mahabharat होणार होतं, तेव्हा नारायण म्हणजे विष्णूंनी अवतार घ्यायचं ठरवलं, म्हणजे श्रीकृष्ण, बरोबर? तर त्याचबरोबर बरेच जे देव आहेत ना, त्यांनी सुद्धा अवतार घ्यायचं ठरवलं, बरोबर? म्हणजे त्यांनी सुद्धा आपला एक अंश पृथ्वीवर पाठवायचं ठरवलं. आणि त्यामध्ये चंद्रदेव यांचा मुलगा वर्चस हा सुद्धा या युद्धामध्ये सहभागी होणार होता, म्हणजे झाला, बरोबर? त्याला आपण म्हणतो अभिमन्यू. ठीक आहे, चंद्राचा मुलगा वर्चस हाच अभिमन्यू होता. त्याच्यानंतर चंद्रदेवांना आपला पुत्रमोह आवडला नाही किंवा त्यांना त्यांच्या मुलाला या सगळ्या संसारिक जीवनामध्ये म्हणजे सुखदुःखामध्ये टाकायचं नव्हतं. सो चंद्रदेवांनी नारायणाला म्हणजे भगवान विष्णूंना प्रार्थना केली की माझ्या मुलाला नेऊ नका किंवा माझ्याकडे लवकर पाठवा. त्यानंतर नारायणांनी म्हणजेच की भगवान विष्णूंनी चंद्रदेवांना समजवलं की ही डेस्टिनी कशी काम करते आणि 16 वर्ष विरह सहन करण्याचा त्यांना अनुग्रह केला. म्हणजेच की अभिमन्यूची 16 वर्षाची डेथ होणं, त्याचा मृत्यू होणं हे सुद्धा डेस्टिनी होतं. राईट. ठीक आहे. तर पुढे जाऊ आपण की अभिमन्यू हा मुलगा होता अर्जुन आणि श्रीकृष्णाच्या बहीण सुभद्रा यांचा. ठीक आहे. तर जेव्हा सुभद्रा गर्भवती होती तेव्हा अर्जुन त्यांना चक्रव्यूहामध्ये घुसण्याचं म्हणजे chakravyuh कसं तोडायचं याचं ज्ञान देत होता. म्हणजे सांगत होता की कसं आपण तोडू शकतो chakravyuh सुभद्रेला. आणि त्याच वेळेस म्हणतात की अभिमन्यूने हे सगळं ऐकलं आणि ते ग्रहण केलं, शिकत गेला, बरोबर? पण त्यांनी फक्त एवढंच ऐकलं होतं चक्रव्यूहात घुसायचं कसं काय. आणि जेव्हा अर्जुन सांगत होता सुभद्रेला की चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं, त्यावेळेस नियतीने घाला घातला आणि सुभद्रेला झोप लागली. त्याच्यामुळे अभिमन्यूला चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं हे माहीतच नाही. ठीक आहे, बरोबर. म्हणजेच लक्षात घ्या की फक्त 4 व्यक्ती होते ज्यांना chakravyuh भेदण्याचं ज्ञान होतं. त्यातला पहिला म्हणजे स्वतः श्रीकृष्ण नारायण. त्यांना कोणतं chakravyuh काय, कोणतं व्यक्ती काय, कोणता शाप काय, कोणतं वरदान काय रोखू शकत नाही, बरोबर? पहिला श्रीकृष्ण, दुसरा अर्जुन, ठीक आहे. तिसरं अभिमन्यू, ज्याला चक्रव्यूहमध्ये आत करायचं हे तर माहित होतं, पण बाहेर कसं पडायचं हे माहित नव्हतं. ठीक आहे. आणि 14 म्हणजे प्रद्युम्न. आता प्रद्युम्नबद्दल खूप जणांना माहित नसेल, हा श्रीकृष्ण यांचा मुलगा होता. ठीक आहे. तर आता आपण जो कुरुक्षेत्रावर की तिथं काय काय गोष्टी घडल्या, ठीक आहे. त्याच्या आधी काही गोष्ट सांगतो की अभिमन्यू थोड्या लहान वयातच लग्न केलं, बरोबर? म्हणजे त्याचा विवाह हा उत्तरा या राजकन्येशी आला. ठीक आहे. उत्तराबद्दल सांगायचं झालं तर मत्स्य किंगडमचा राजा, ठीक आहे, विराट यांची ही कन्या. त्याच्यानंतर त्यांना एक मुलगा झाला, तो म्हणजे परीक्षित. हा मुलगा झाला अभिमन्यूच्या डेथ नंतर. ठीक आहे, हे पण पुढे जाणून घेऊ. ठीक आहे. परीक्षित हा राजा तोच आहे जो द्वापर युगातला शेवटचा राजा ठरला. ठीक आहे. म्हणजे परीक्षित राजाच्या मृत्यूनंतर कलियुग सुरू झालं असं म्हणतो, तोच हा परीक्षित. ठीक आहे.
तर आता आपण जो कुरुक्षेत्रामध्ये की कुरुक्षेत्रामध्ये काय घडलं? युद्धाचा 13वा दिवस आला आणि द्रोणाचार्यांनी एक खूप चांगली रणनीती आखली. त्यांना कसंही करून अर्जुनाला युधिष्ठिरपासून दूर करायचं होतं. का? कारण त्यांना युधिष्ठिरला बंदी बनवून हे युद्ध रोखायचं होतं. त्या युद्धामध्ये कौरवांचा विजय घडवून आणायचा होता. त्यांना युधिष्ठिरला मारायचं नव्हतं किंवा काही ठिकाणी मारायचा सुद्धा उल्लेख सापडतो. पण माझ्यामध्ये तरी त्यांना युधिष्ठिरला फक्त बंदी करायचं होतं आणि हे धर्मयुद्ध संपवायचं होतं. आणि त्यांना माहीत होतं की जोपर्यंत अर्जुन युधिष्ठिर सोबत आहे तोपर्यंत आपण युधिष्ठिरच्या केसाला सुद्धा करू शकत नाही. तर मग अर्जुनाला युधिष्ठिरपासून दूर कसं ठेवायचं? तर द्रोणाचार्यांनी काय केलं की सुशर्मा जो त्रिगर्त देशाचा राजा होता आणि त्याचे योद्धे म्हणजे संशप्तक, कदाचित माझे उच्चार चुकू शकतात तर समजून घ्या, ठीक आहे. सुशर्मा आणि संशप्तक हे जे होते ना, त्यांनी शपथ घेतली होती की अर्जुनाला मारायचे, एकतर अर्जुनाला मारायचं किंवा स्वतः जीव द्यायचा. तर द्रोणाचार्यांनी सुशर्माला सांगितलं की तू अर्जुनला या टोकापासून ते युद्धभूमीच्या दुसऱ्या टोकापर्यंत घेऊन जा. आणि त्यांच्या सांगण्यानुसार सुशर्माने अर्जुनला आव्हान दिलं युद्धाचं. आणि अर्जुन असा होता किंवा अर्जुनाचा एक नियम होता की त्याला युद्धभूमीमध्ये जर कोणी ललकारलं, जर कोणी आव्हान दिलं तर त्याचा तो स्वीकार करत होता. म्हणजे त्याचा एक नियम होता की कुणी जर त्याला आव्हान दिलं तर त्याचा तो स्वीकार करायचा. तर सुशर्माने त्याला आव्हान दिलं युद्धाचं, ठीक आहे. त्यानंतर सुशर्मा अर्जुनला युद्धभूमीच्या दुसऱ्या टोकाला घेऊन गेला आणि इकडं द्रोणाचार्यांनी एक स्ट्रॉंग chakravyuh ची स्थापना केली, ज्याला आपण म्हणतो पद्मव्यूह, ठीक आहे. chakravyuh सुद्धा खूप सारे प्रकार आहेत, ते आपण एका वेगळ्या व्हिडिओत बघूच, ठीक आहे. पण chakravyuh चं एक स्ट्रॉंग व्ह्यू म्हणजे आपण म्हणू शकतो पद्मव्यूहची स्थापना केली. की चारच व्यक्ती होते ज्यांना हे chakravyuh भेटता येऊ शकत होतं. पहिला श्रीकृष्ण, दुसरा अर्जुन, तिसरा अभिमन्यू आणि चौथा प्रद्युम्न. आता हे चौघही कुठं होते ते बघू आपण. तर हे चारपैकी एक तर तिथे होता तो म्हणजे अभिमन्यू, बरोबर. तर बाकीचे तिघे कुठे होते? तर अर्जुन हा सुशर्मा राजासोबत युद्ध करण्याकरता युद्धभूमीच्या दुसऱ्या टोकाला गेला, ठीक आहे. आणि त्याचबरोबर त्याचा सारथी असल्यामुळे श्रीकृष्ण सुद्धा त्यांच्यावर गेला. किंवा कदाचित आपण म्हणू शकतो की श्रीकृष्णाला माहीत होतं की ही अभिमन्यूची डेस्टिनी आहे की त्याचा आज वध होणार आहे, त्याच्यामुळे श्रीकृष्ण आणि अर्जुन हे युद्धभूमीच्या दुसऱ्या टोकाला गेले. तर आता राहिला प्रद्युम्न, ठीक आहे. तर प्रद्युम्न जो होता तो यादव सेनेचा पार्ट होता, म्हणजे की तो श्रीकृष्णाचा मुलगा होता, बरोबर. त्यामुळे यादव सेना, बलराम आणि प्रद्युम्न यांनी डायरेक्ट mahabharat आच्या युद्धामध्ये सहभाग न घ्यायचं ठरवलं होतं. मग ते कोणत्याही पक्षाकडून असू नका. असे काही योद्धे होते की जे यादव सेनेचे असूनही त्यांनी कौरवांकडून लढले. त्यापैकी एक होता कृतवर्मा, ठीक आहे. त्याबद्दल सुद्धा आपण पुढे एका podcast मध्ये ऐकूच. आता आपण चालले अभिमन्यूबद्दल, ठीक आहे. त्यामुळं प्रद्युम्न इथे नव्हता, कारण त्याला ती मुभा नव्हती की तो युद्ध करू शकेल कोणत्याही पार्टीकडून mahabharat मध्ये, ठीक आहे. त्याच्यामुळे हे तिघेही बाद झाले. आता राहिला अभिमन्यू त्या कुरुक्षेत्रावर, ठीक आहे. त्या ठिकाणी आता कसं झालं की द्रोणाचार्यांना युधिष्ठिरला अडकवायचं होतं, युधिष्ठिरला त्यांना पकडायचं होतं आणि हे धर्मयुद्ध संपवायचं होतं. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. तर आता अशी वेळ आली की अर्जुन तर गेला तिकडं दुसऱ्या टोकाला सुशर्माच्या लग्नाकरता. आता इथं फक्त 4 पांडव म्हणजे युधिष्ठिर, भीम, नकुल, सहदेव आणि अभिमन्यू आणि बाकीचे पांडवांचे काही राजे असतील त्यांच्यावर आलेले ते होते, बरोबर. तर chakravyuh मध्ये घुसण्याची कुणाकडेच ताकद नव्हती, म्हणजे कुणालाच ते ज्ञान नव्हतं की ते chakravyuh मध्ये घुसू शकतील. आणि त्याच्यामुळे काय झालं की पांडव सेनेची प्रचंड हानी होत गेली. ठीक आहे, म्हणजे काही राजे मारले गेले, काही प्रचंड सैनिक मारले गेले. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये आता भीती वाटायला लागली की युधिष्ठिरला जर यांनी पकडलं तर धर्मयुद्ध इथेच संपून जाईल. तर सगळे पांडव, सगळे राजा चिंतित पडले की आता काय करावं. तर इथंही अभिमन्यू पुढे आला आणि तो म्हणाला की काकाश्री, तुम्ही जास्त विचार करू नका, मी आहे, मला माहिती आहे की हे chakravyuh कसं भेदायचं, तर मी भेदणार, मी जाणार. फक्त एवढंच आहे की मला जायचं माहिती पण यायचं कसंही माहीत नाही आहे. ठीक आहे. तर बाकीचे पांडव म्हणले की तू फक्त रस्ता बनव, आम्ही तुझ्या बरोबर येतोच आहे, आम्ही तुझ्या मागं आहेच. तर असं ठरलं आणि अभिमन्यूनी एक एक करून चक्राचे लेस तोडायला सुरुवात केली. ठीक आहे. पण जशी सुरुवात केली त्याच्या मागं पांडव येत होते, म्हणजे भीम, युधिष्ठिर हे सगळे येत होते, पण यांच्यामध्ये उभा राहिला तो म्हणजे जयद्रथ. आणि अभिमन्यूला एकटेच पुढे जावं लागलं. कारण काय होतं की जेव्हा कोणी chakravyuh भेटतं ना, तेव्हा समजा आता अभिमन्यू आत गेलाय, तर मग जी मागची लेअर आहे ना, जी बाहेरची लेअर ती बंद होती. ठीक आहे. तर ही बंद व्हायच्या आधी जेव्हा पांडव घुसत होते तेव्हा त्यांना आडवा आला तो म्हणजे जयद्रथ. जयद्रथनी सगळ्या पांडवांना थांबवलं आणि अभिमन्यूला एकटंच पुढे जावं लागलं chakravyuh मध्ये. ठीक आहे. आता जयद्रथ एक असा व्यक्ती ना, त्याला महादेवाचं वरदान होतं की तो एकाच वेळेस अर्जुन सोडून बाकी सगळ्या पांडवांवर भारी पडेल. ठीक आहे. तुम्ही विचार करा, भीम समोर होता, भीम समोर कोणत्याही योद्ध्याची ताकद नाही की उभं राहील, पण महादेवाचं वरदान ते फुल कसं जाईल, बरोबर. त्यामुळे जयद्रथ हा या चौघांवरही आणि बाकीच्या राजांवरही भारी पडला आणि त्यांनी सगळ्यांना तिथंच रोखून धरलं. आता पुढे गेला फक्त अभिमन्यू. ठीक आहे. पण तो घाबरला नाही, तो हसला आणि त्यांनी सगळ्यांना एकटं सामोरं जायचं ठरवलं. ठीक आहे. आणि त्यांनी पुढे जाऊन इतके सैनिक मारले, इतके घोडे मारले, इतके हत्ती मारले. जे राजा होते ना की कौरवांसोबत जे लढत होते किंवा जे योद्धे होते मोठे मोठे, त्या खूप मोठ्या मोठ्या योद्ध्यांना त्यांनी धारातीर्थी पाडलं, खूप योद्ध्यांना त्यांनी वध केला. असं करत करत तो पुढे गेला, म्हणजे त्याच्या बाणांपुढं कौरव सेना सैरावैरा पळत होती. आणि असं म्हणतात की त्यावेळेस अभिमन्यूमध्ये कौरवांना साक्षात यमराज दिसत होते. ठीक आहे. एक एक करून तो सगळे लेस पार करत गेला आणि जेव्हा तो सेंटरला पोहोचला तेव्हा ते उभे होते 6 maharathi आणि दुर्योधन. ठीक आहे. त्यावेळेस सगळ्यात आधी तर युद्ध झालं.
अभिमन्यू आणि दुर्योधन पुत्र लक्ष्मण यांचं. तर त्यावेळेस तर अभिमन्यूने दुर्योधनच्या मुलाला म्हणजे लक्ष्मणला एकतर्फी हरवलं आणि लक्ष्मणचा तिथे वध झाला. बरोबर, ठीक आहे. तर आता गोष्ट पुढे येते. नंतर तिथे 6 महारथी उभे होते आणि दुर्योधन, बरोबर. तर काय झालं की एक एक करून सगळे महारथी त्याच्यावर हल्ला करायला लागले. म्हणजेच की पहिले तर कर्ण, अशा सगळ्यांना अभिमन्यू हा एक एक करून हरवत गेला. म्हणजे वन ऑन वन फाईटमध्ये अभिमन्यूला कोणीही हरू शकलं नाही, कर्ण सुद्धा नाही. म्हणजे कोणीही वन ऑन वन फाईटमध्ये अभिमन्यूला हरू शकलेलं नाही, कर्ण सुद्धा नाही. असं म्हणतात की कर्ण हा त्यावेळेस 2 ते 3 वेळेला हारला आहे अभिमन्यूकडून. तर अभिमन्यू हा कोणाकडूनही पराजित होत नव्हता. तर त्यावेळेस कर्ण गेला द्रोणाचार्यांकडे आणि त्यांना विचारलं की आता काय करावं. तर द्रोणाचार्य म्हणले की आपल्याला याला निशस्त्र करावं लागेल. ठीक आहे, याचं आधी आपल्याला शस्त्र तोडावे लागतील. तर कर्ण काय करतो की सर्वात आधी त्याचं धनुष तोडतो. ठीक आहे, ज्याला आपण रुद्रधनुष म्हणतो. म्हणजे अभिमन्यूकडं एक रुद्र नावाचं धनुष होतं जे त्याला बलरामाने दिलं होतं. तर त्याचं धनुष पहिले तर तोडलं जातं. ठीक आहे. आणि एक रॅप आहे, मला नाव आठवत नाही, त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की एक अकेले के विरुद्ध आई 7 महारथी लढणे. 7 नाही, एकाचे 6 होते. पण मी सांगतो तुम्हाला की पॉईंट काय की 6 महारथी एकाच वेळेस त्याचे युद्ध करण्यासाठी आले. कोण कोण? कृपाचार्य, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, कर्ण, कृतवर्मा आणि 6 म्हणजे दुःशासनाचा मुलगा दुर्मसेन. असे 6 जण एकाच वेळेस अभिमन्यूवर चढाई करून आले. म्हणजे बघा, कर्णाने सर्वात पहिले तर त्याचं धनुष तोडलं. नंतर कृपाचार्य यांनी अभिमन्यूच्या सारथीचा आणि त्याच्या आसपास असणाऱ्या सैनिकांचा वध केला. नंतर कृतवर्माने त्याच्या घोड्यांचा सुद्धा वध केला, अश्वांना सुद्धा सोडलं नाही, त्यांना सुद्धा मारलं गेलं. त्याच्यानंतर जेव्हा अभिमन्यू शस्त्र झाला तेव्हा त्यांनी तलवार आणि ढाल घेऊन लढायला सुरुवात केली. तर द्रोणाचार्यांनी एका बाणमध्ये त्याची तलवार तोडली आणि कर्णाने त्याच्या बाणमध्ये अभिमन्यूचा जी ढाल होती ती तोडली. म्हणजे आता अभिमन्यू हा पूर्णपणे निशस्त्र होता. त्याच्यानंतर त्यांनी ते चाक काढलं, बरोबर, ते तुम्ही बघता नाही का रथाचं चाक काढलं आणि त्याच्यानंतर सगळे महारथी एकाच वेळी त्याच्यावर तुटून पडले. आणि असं म्हणतात की हे सगळे एकत्र येऊन सुद्धा ते अभिमन्यूला हरवू नाही शकले. म्हणजे त्यांना सुद्धा अभिमन्यू इतका जोरदार प्रतिकार केला, पण या सगळ्यामध्ये तो इतका जखमी झाला, त्याला जागोजागी बाण शरीरात घुसले होते किंवा जखमा खूप झाल्या होत्या, खूप प्रचंड तो जखमी झाला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर दुःशासनचा मुलगा दुर्मसेन आला आणि अभिमन्यूने गदा घेऊन त्याच्याबरोबर युद्धाला सुरुवात केली. त्या दोघांचं एक चांगलं भीषण युद्ध झालं आणि दोघंही कोसळले जमिनीवर. पण काही जण काय म्हणतात की अभिमन्यू इतका वीक होता की तो दुःशासनाच्या मुलाकडून दुर्मसेनकडून हरला. पण तुम्ही हे विसरताय की आधी त्याला 6-6 जणांनी मिळून मारलं होतं.
तो इतका जखमी होता, जागोजागी बाण घुसलेले, जागोजागी जखमा आलेल्या, तरी पण त्याने त्याच्यानंतर उठून गदा हातात घेऊन दुशासनाचा मुलगा दुर्मसेन याच्याबरोबर एक तगडं युद्ध केलं, एक बरोबरीचं युद्ध केलं. ठीक आहे, दोघे जमिनीवर कोसळले, पण अभिमन्यू उठायच्या आधी, म्हणजे अभिमन्यू हा थोडा जखमी होता, बरोबर, तर तो उठायच्या आधी दुर्मसेनने उठून जी गदा होती ती पूर्ण ताकदीने अभिमन्यूच्या डोक्यात घातली आणि तिथे अभिमन्यूचा दुर्दैवी अंत झाला. काही जण म्हणतात की त्याला कर्णाने मारलं, तर काही जण म्हणतात की दुःशासनाचा मुलगा दुर्मसेन यांच्या हातून म्हणजे याचा शेवटचा वार होता, याच्यामुळे अभिमन्यूचा मृत्यू झाला, बरोबर. तर आता माझ्या मते तरी दुर्मसेन याच्या हल्ल्यानेच मृत्यू झालेला आहे अभिमन्यूचा. याच्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत ज्या कदाचित थोडंसं म्हणतात ना की कन्फ्युजन क्रिएट करू शकतात. त्या म्हणजे शल्य राजा हा सुद्धा तिथं होता असं म्हणतात, पण माझ्यामते तरी तो त्या म्हणजे रचनेचा पार्ट होता, ठीक आहे, पण तो त्या 6 जणांमध्ये नव्हता. म्हणजेच की त्या दिवशी एका मोठ्या योद्ध्याचा मृत्यू झाला जो कोणासमोरही झुकला नाही. 16 वर्षाचा मुलगा 6-6 महारथींसमोर उभा राहतोय, त्यांना तोडीस तोड उत्तर देतोय. मला आत्ता सुद्धा अंगावर काटे येऊ राहिले. मी लहानपणी PR चोप्रांचं mahabharat, नंतर मग सोनीचं mahabharat, I think मला आठवत नाही, त्यांचं mahabharat पाहिलं होतं. पण त्यावेळेस थोडंसं मी लहान होतो, म्हणजे दुसरी, तिसरी, पाचवीपर्यंत असेल. पण आत्ता तुम्ही बघत असाल की नेटफ्लिक्सवर एक कुरुक्षेत्र नावाचा एक शो सुरू आहे, बरोबर, सिरीज सुरू आहे. तर त्याच्यामध्ये जो दाखवले ना abhimanyu vadh, त्याच्याने खरंच माझ्या अंगावर काटा आणला. कारण मी लहान होतो त्यावेळेस, जेव्हा PR Chopra यांचं mahabharat आलं होतं त्यावेळेस मी खूप लहान होतो, ठीक आहे. आणि आत्ता या वयात जेव्हा मी सगळं इमॅजिन करू शकतोय, तेव्हा हे सगळं बघणं, ते पण इतक्या कमालीच्या रूपामध्ये, म्हणजे नेटफ्लिक्सने जे कुरुक्षेत्र आणली सिरीज त्यामध्ये, भाईसाहब कमाल. म्हणजे मी ते इमॅजिन करून माझ्या अंगावर काटा येतोय की अभिमन्यू त्यावेळेस 16 वर्षाचा होता ज्यावेळेस तो या 6 महारथीसमोर उभा राहिला. काही बोलू शकत नाही मी याच्या पुढे. आणि याच्यामध्ये अजून एक पॉईंट आहे की दुर्योधन त्यावेळेस कुठे होता. काही जणांचं म्हणणं आहे की दुर्योधन या 6 महारथीमध्ये होता, तर नाही, दुर्योधन त्यावेळेस माझ्या मते तरी दुर्योधन त्यावेळेस म्हणजे नेतृत्व करत होता सगळ्या युद्धाचं, त्यामुळे तो ते ॲक्टिव्हली सहभाग नव्हता त्या 6मध्ये, पण तिथे होता, ठीक आहे. त्यानंतर अर्जुन परत येतो आणि बघतो की आपला मुलगा अभिमन्यू याचा वध झालाय आणि त्याचा तो मेन कल्प्रिट धरतो जयद्रथला. त्यावेळेस अर्जुन एक शपथ घेतो, अर्जुन एक प्रतिज्ञा करतो की जर उद्या संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत मी जयद्रथला नाही मारलं तर मी संध्याकाळी जिवंत चितेवर जाईल, जिवंत चितेवर चढेल. म्हणजे म्हणू शकतो की अभिमन्यू याचा वध हा नीती आणि अनैतिकता यांच्यामधली रेषा पुसून टाकणार होता. म्हणजे त्यानंतर पांडवांनी म्हणा, कौरवांनी म्हणा, सगळ्यांनी सगळे नियम तोडून टाकले. बरं, तुम्हाला मी युद्धाचे नियम काय ते पण सांगतो, ठीक आहे. तर मी थोडंसं मोबाईल घेतो कारण मला एवढे नियम लक्षात नाही आहेत. तर युद्धाचे काही नियम होते. एका महारथीने एक निशस्त्र योद्ध्यावर हल्ला करू नये. म्हणजे जर योद्धा निशस्त्र असेल तर कोणत्याही महारथीने त्यावर हल्ला करू नये. येथे अभिमन्यू निशस्त्र होता तरी पण त्याच्यावर हल्ला केला गेला सगळ्या महारथींकडून. पहिला नियम इथं ब्रेक झाला. दुसरा नियम काय होता की रथावरच्या योद्ध्याने जमिनीवरच्या योद्ध्यावर हल्ला करू नये. हा सुद्धा नियम मोडला गेला, कारण कर्णाने अभिमन्यूला बाण मारले, म्हणजे सगळ्यांनीच बाण मारले, बरोबर. हे सगळे रथावर होते आणि अभिमन्यू हा जमिनीवर होता. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा नियम म्हणजे की एका योद्ध्यावर अनेकांनी मिळून एकत्र हल्ला करू नये. यामुळे सुद्धा 6 महारथींनी मिळून एका निशस्त्र अभिमन्यूवर हल्ला केला. त्यावेळेस त्यांनी ते रथाचं चाक धरून स्वतःचा बचाव केला आणि हल्ला पण केला. म्हणजे ते चाक घेऊन सुद्धा त्यांनी खूप साऱ्या योद्ध्यांना मारलं. आणि चौथा नियम होता की मागे वळून पळून जाणाऱ्या किंवा आर्थिक सापडणाऱ्या योद्ध्यावर हल्ला करू नये. ठीक आहे. त्यातले 3 नियम तर यांनी मोडलेच होते. त्यामुळे आपण म्हणू शकतो की अनैतिकता पूर्ण पसरली यानंतरच्या युद्धामध्ये. तर इथं अभिमन्यूचा मृत्यू झाला, अभिमन्यूला वीरगती प्राप्त झाली. ठीक आहे. अजून मग काही पॉईंट्स आहेत जे तुम्हाला सांगायचे राहिले, ते म्हणजे की जेव्हा अभिमन्यूचा वध झाला त्यावेळेस उत्तरा जी त्याची पत्नी होती ती गर्भवती होती. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की युद्ध संपल्यानंतर अश्वत्थामाने एक ब्रह्मास्त्र चालवलं, ते पण उत्तराच्या गर्भावर. ठीक आहे. पण आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्ण जो सगळ्या जगाला सांभाळू शकतो तो एका बाळाचे प्राण नाही वाचवू शकत. आणि श्रीकृष्णाने त्या बाळाचा जीव वाचवला आणि तेच बाळ नंतर जाऊन राजा परीक्षित म्हणून ओळखलं गेलं. हा तोच राजा आहे जो द्वापर युगातला शेवटचा राजा म्हणू शकतो. त्याच्यानंतर कलियुग सुरू झाला. आता परीक्षितबद्दल सुद्धा आपण एक podcast घेऊन येऊच. So thank you so much guys. जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे सगळे podcast तुम्हाला आले पाहिजेत. सो जर मला या podcast ला 500पेक्षा जास्त लाईक्स मिळाले तर मी जयद्रथ वध हे सुद्धा लवकरच घेऊन येईल. ठीक आहे. तुम्ही नाही लाईक केलं तरी पण मी कदाचित घेऊन येईलच. तरी लाईक करा यार, कारण मोटिवेशन भेटतं. आणि तुम्हाला हा podcast कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, की माझ्याकडून काही माहिती चूक झाली असेल तरी मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, कारण मी शेवटी एक अभ्यासक आहे. तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत see you, have good and bye.